राजर्षी शाहू महाराज विद्या मंदिर येथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यात आला. यावेळी गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. त्याचबरोबर प्रशालेमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम मुख्याध्यापक श्री पतंगे सर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रशालेचे शिक्षक Shri TenGse sir, Shri Adhav sir, Shri Mane sir, Shri Patang, Shri Jotkar sir, Shri Garkar sir, A D Kadam, Somnath Kadam, Surve, P D Patil sir, Gaikwad sir, हे सर्व, केदारे सर, हे सर्वजण उपस्थित होते. यावेळी चित्रकला व निबंध स्पर्धा घेण्यात आल्या आणि विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. सर्व गावकरी व पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद.